जून दोन हजार चोवीस म्हणजेच सुमारे सहा महिने मृतदेह फ्रीजमध्ये ठेवण्यात आला होता. ज्या खोलीत फ्रीज ठेवला होता त्या खोलीला लागून असलेल्या खोलीत आणखी एक कुटुंबही राहत होते. त्यांच्यामुळे ही घटना उघडकीस आलेली आहे. तर आज आपण ही घटना पाहणार आहोत. अक्षरशः अंगाचा थरकाप उडणारी ही घटना आहे. ही घटना मध्य प्रदेशातील देवासमध्ये घडलेली आहे. नक्की या घटनेमध्ये काय झालं ते पहा. आता आरोपी वेळोवेळी येऊन खोली तपासत होता. शुक्रवारी दहा डिसेंबर रोजी दुपारी महिलेचा मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी काही तासातच आरोपीला पकडलं. आरोपीने मित्रासोबत मिळून त्याच्या लव्ह इन पार्टनरचा खून केल्याची कबुली दिलेली आहे. उज्जैन येथे राहणारा संजय पाटीदार हा त्याची हा त्याची लव्ह इन पार्टनर प्रतिभा उर्फ पिंकी प्रजापती हिच्यासोबत या घरात राहत होता. मार्च दोन हजार चोवीसमध्ये त्याने घर रिकामे केले, परंतु त्याचे काही सामान समोरच्या खोलीत ठेवले. त्याबद्दल त्यांनी घरमालक धीरेंद्र श्रीवास्तव यांना भाडे देण्याचे आश्वासन दिले होते. त्यानंतर भाडे तर दिलेच नाहीच, उलट वेळोवेळी येऊन सामान घेऊन जात होता. बऱ्याच दिवसांपासून संजयने संपर्क साधला नाही, तसंच घर भाडे देखील दिलं नाही. त्यामुळे घर मालकाने कुलूप तोडून दहा डिसेंबर रोजी सकाळी ही खोली साफसफाईसाठी उघडली तेव्हा धक्कादायक प्रकार समोर आला. फ्रीजमध्ये पिंकीचा मृतदेह सापडला. संजय शेजाऱ्यांशी फारसा बोलत नव्हता, यामुळे तो कायम काम करतो काय काम करतो याची कोणालाच कल्पना नव्हती. फ्रीजमध्ये मृतदेह सापडल्याची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. संजय पाटीदारला अटक करण्यासाठी तात्काळ एक पथक उज्जैनच्या इंगोरिया येथे रवाना झालं. तेथून संजयला पकडून देवास येथे आणले असता चौकशीत त्याने धक्कादायक खुलासा केला. त्यांनी सांगितलं की तो आधीच विवाहित आहे. गेल्या पाच वर्षांपासून पिंकीसोबत लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता. पण जानेवारी दोन हजार चोवीसपासून पिंकी संजयवर लग्न करण्यासाठी दबाव टाकत होती. त्यामुळे नाराज होऊन संजयने मित्रासोबत मिळून पिंकीचा गळा आवळून खून केला. त्यानंतर तिचे हातपाय बांधून फ्रीजमध्ये ठेवले अशी कबुली त्याने दिलेली आहे. पिंकीच्या कुटुंबियांची अद्याप कोणतीही माहिती पोलिसांना मिळालेली नाही. त्याचबरोबर आरोपी संजयची इतरही अनेक विषयांवर चौकशी केली जात आहे. त्याचा लुटारू टोळीशी संबंध असल्याच्याही माहिती समोर येत आहे. पुढील काही दिवसात या प्रकरणात अनेक खुलासे होऊ शकतात. देवासचे एस पी पुनीत यांनी सांगितले की बी एन पी पोलीस स्टेशनच्या वृंदावन धाम कॉलनीतून घरातील रेफ्रिजरेटरमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही घटनास्थळी पोहोचलो आणि त्यानंतर ही सर्व घटना समोर आलेली आहे. मध्य प्रदेशातील देवासमध्ये एका व्यक्तीने आपल्या लव्ह इन पार्टनरची हत्या करून तिचा मृतदेह फ्रीजमध्ये लपवला होता आणि तब्बल सहा महिने हा मृतदेह फ्रीजमध्ये होता. तर अशी घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भेटावा पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.